इंग्लंडनं महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेमध्ये विजयाची हॅट्रिक नोंदवलेली आहे. कर्णधार नॅट स्कीवर ब्रंटच्या शानदार शतकी खेळीमुळे इंग्लंडनं श्रीलंकेचा एकोणनव्वद धावांनी पराभव केलाय. इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करत असताना श्रीलंकेसमोर दोनशे चोपन्न धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र सोफी एक्लेस्टनच्या चार गडी बाद करत असताना श्रीलंकेच्या डावाला खिंडार पाडलेला आहे. या विजयासह इंग्लंडनं विश्वचषक स्पर्धेच्या गुणतालिकेमध्ये अव्वल स्थानी झेप घेतली आहे. महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेमध्ये आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया आमनेसामने येणार आहेत. गेल्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानचा धुव्वा उडवला होता, तर भारताला दक्षिण आफ्रिकेकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे स्पर्धेमध्ये पुनरागमन करायचं असेल तर नव्यानं मोर्चे बांधणी, संघ बांधणी करून भारताला ऑस्ट्रेलियाला सामोरं जावं लागणार आहे. भारताची माजी कर्णधार मिताली राजचा सन्मान केला जाणार आहे. विशाखापट्टणम cricket स्टेडियममधील एका स्टँडला मिताली राजचं नाव हे दिलं जाणार आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या मॅचपूर्वी स्टेडियममधील स्टँडचं अनावरण केलं जाणार आहे. cricket मधील योगदानाबद्दल मिताली राजला गौरवलं जाणार आहे. दिल्ली कसोटीच्या दुसऱ्या दिवस अखेर वेस्ट इंडिजनं चार बाद एकशे चाळीस धावांपर्यंत मजल मारली आहे. भारताकडून रवींद्र जाडेजानं तीन विकेट घेत वेस्ट इंडिजला बॅकफूटवर नेलेला आहे. अद्यापही वेस्ट इंडिज तीनशे अठ्याहत्तर धावांनी पिछाडीवर आहे. आता तिसऱ्या दिवशी विंडीजचा झटपट गुंडाळून फॉलो ऑन लादण्याचा भारताचा इरादा असेल. तत्पूर्वी भारतानं आपला पहिला डाव पाच बाद पाचशे अठरा धावांवर घोषित केलाय. कर्णधार शुभमन गिलनं विंडीज विरुद्ध दुसऱ्या कसोटीमध्ये आणखी एक विक्रम नावावर केलेला आहे. भारताकडून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सर्वाधिक शतकं झळकावण्याच्या यादीमध्ये अव्वल स्थानी तो विराजमान झालाय. गिलनं आतापर्यंत स्पर्धेमध्ये एकूण दहा शतकं झळकावली आहेत. या विक्रमासह गिलनं माजी कर्णधार रोहित शर्माचा विक्रम मोडीत काढलाय. टी ट्वेंटी cricket च्या इतिहासामध्ये एक मोठा उलटफेर पाहायला मिळाला. दुबळ्या नामिबिया संघानं बलाढ्य दक्षिण आफ्रिकेवर विजय मिळवलेला आहे. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करत असताना नामिबियासमोर विजयासाठी केवळ एकशे पस्तीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र नामिबियानं सहा गड्यांच्या मोबदल्यामध्ये एकशे पस्तीस धावांच्या आव्हानाचा यशस्वी पाठलाग केला. मुख्यमंत्री devendra fadnavis आज दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. फडणवीस भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे पी नड्डा यांच्या नेतृत्वामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व आलंय.
शरद पवार आणि ajit pawar आज एकत्र बैठकीला उपस्थित राहतील. पुण्यामधील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये दुपारी महत्त्वाची बैठक पार पडली आहे. यामध्ये बैठकीमध्ये साखर कारखान्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबुतराचा मुद्दा पेटण्याची शक्यता आहे. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक झाली आहे. कबूतर go back to Marwar Rajasthan अशा आशयाचे पोस्टर्स पाहायला मिळत आहेत. आम्ही गिरगावकर या संघटनेकडून कबूतर गो बॅकचा नारा देण्यात आला आहे. मंडणगड न्यायालय इमारतीचं आज उद्घाटन केलं जाणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाईल. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसहित इतर महत्त्वाचे मान्यवर सुद्धा उपस्थित असतील. संपूर्ण जिल्ह्यासाठी हा एक ऐतिहासिक दिवस मानला जातोय. हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे कुर्ला वाशी प्रवास रखडेल. अभियांत्रिकी कामासाठी ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या मेन लाईनवर मेगा ब्लॉक नसल्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. कुंभमेळा प्राधिकरणाच्या कामकाजासाठी Maharashtra शासनानं शहात्तर पदांच्या निर्मितीला मान्यता दिली आहे. त्यापैकी बावन्न पदं नियमित असणार आहेत, तर चोवीस पदं मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या अवैध उत्खननावर बंदी घालण्यासाठी Mumbai उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं याचिका दाखल केली आहे. या याचिकेच्या सुनावणीमध्ये जिल्हाधिकारी, पर्यटन विभाग, पुरातत्व विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना नोटीस बजावण्याचे आदेश देण्यात आले. लेणी परिसरातील अडतीस हेक्टर जागेवर अवैध उत्खनन झाल्याचं याचिकेत नमूद करण्यात आलंय. लासलगाव महामार्गावरील दिशादर्शक फलकाची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे फलक कधीही कोसळू शकतो. त्यामुळे या फलकाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जातोय. तातडीनं हा फलक हटवावा अशी मागणी केली जाते. अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातील वाडगाव फाटे इथे गेल्या अकरा दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण स्थगित करण्यात आलंय. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी तीन तरुणांचं उपोषण सुरू होतं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा घडवून आणून देऊ असं आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. भंडारा जिल्ह्यामधील महेरगाव इथे गावाशेजारच्या जागेमध्ये खवल्या मांजर आढळून आलं. याची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाचं पथक दाखल झालं. त्यांनी खवल्या मांजराला पकडलं आणि निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलं.
गोंदियामध्ये वाघाचा वावर आढळून आलाय. या वाघामुळे नागरिकांमध्ये सध्या भीती पसरली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागच्या भागामध्ये हा वाघ ठाण मांडून बसला होता. यावेळी वनविभागानं तातडीनं घटनास्थळी धाव घेत त्याची सुटका केली. संभाजीनगर महापालिकेनं हर्सुल इथे तलाव परिसरामध्ये वॉटर पार्क उभारण्याचा निर्णय घेतलाय. जांभूळ वनमध्ये चार एकर जागेमध्ये वॉटर पार्क विकसित करायला मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर अत्यावश्यक सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार होत्या. मात्र हे सर्व अद्याप कागदावरच राहिले. या संदर्भात अद्याप कुणीही उत्तर द्यायला तयार नाहीये. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील हिवरा इथे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे. या शाळेमध्ये पहिली ते सातवी पर्यंत एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. मात्र शिक्षकांची संख्या केवळ तीन आहे. त्यामुळे पालकांनी आक्रमक भूमिका घेत प्रथम सत्र परीक्षेवर बहिष्कार टाकून शाळेला कुलूप ठोकले. नाशिकच्या येवल्यामधील राहाडीमध्ये पहिल्यांदाच पोस्ट ऑफिस कार्यान्वित केलं जाणार आहे. या गावातील ग्रामस्थ अद्याप पोस्ट ऑफिसच्या सेवेपासून वंचित होते. या दखल मंत्री याची दखल मंत्री छगन भुजबळ यांनी घेतल्यानंतर आता या ठिकाणी पोस्ट ऑफिस कार्यान्वित करण्यात आलं. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील शेतशिवारामध्ये बंद असलेले पाणंद रस्ते पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वाहेगाव इथे स्वातंत्र्यपूर्व काळापासून बंद असलेला रस्ता शिवपाणंद इथे योजनेपासून खुला करण्यात आला. ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केल्यामुळे प्रशासनाने ही मोहीम राबवली आहे. नाशिकच्या येवल्यामधील आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी संघटनांच्या प्रतिनिधींनी जाहीर निषेध व्यक्त केला. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर चप्पल फेकून झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसंच आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील मासळ ते बैलाटी या मार्गावर रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते. नाशिकच्या येवल्यामधील ताज पार्क परिसरामध्ये पिण्याच्या पाईपलाईनचा खड्डा न बुजवल्यामुळे दूषित पाणी हे या पाईपलाईनमध्ये मिसळलं जात आहे. त्यामुळे नागरिकांना दूषित पाणी पुरवठा सुरू आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांना त्रास होतोय. नाशिकमधील सातपूर इथे पोलीस ॲक्शन मोडवर आलेले आहेत. सातपूर परिसरातील साठ टवाळखोरांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. अशोकनगर भागामध्ये नाकाबंदी करून जवळपास शंभर ते एकशे पंचवीस वाहनांची तपासणी करण्यात आली आहे.
Mumbai अहमदाबाद मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. गेल्या दोन तासांपासून Mumbai कडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे अनेक वाहनांचा खोळंबा झाला असून वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. Mumbai विमानतळावर बारा कोटींचं सोनं पकडलेलं आहे. डीआरआयनं तेरा जणांना अटक केली असून यामध्ये दोन विमान कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याचा समोर आलंय. यावेळी दहा किलो चारशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय. पालघर राज्य मार्गावरील खड्ड्यामुळे महिलेचा बळी गेलेला आहे. इथे मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे आहेत, त्यामुळे बाईक आदळल्यामुळे बाईकवरील महिला खाली पडली आणि तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. साताऱ्यामधील सासपडे इथे अल्पवयीन युवतीच्या खुनानंतर ग्रामस्थांनी आक्रमक होत आरोपीच्या घरावर हल्ला केला. ग्रामस्थांनी आरोपीच्या घराची तोडफोड सुद्धा केलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपी राहुल यादवला ताब्यात घेतलंय. सोलापुरात रस्त्यावर तलवार फिरवत वाढदिवस साजरा करणं तरुणाला महागात पडलेला आहे. रात्री अकरा वाजताच्या सुमारास मित्राच्या खांद्यावर बसून तलवार फिरवणं आणि त्यानंतर केक कापून त्यानं वाढदिवस साजरा केला, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय साठे या तरुणासह सात जणांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. राजस्थानच्या अलवरमधून एका पाकिस्तानी हेराला अटक करण्यात आली आहे. मंगत सिंह असं अटक केलेल्या हेराचं नाव आहे. मंगत सिंहवर I S I साठी हेरगिरी केल्याचा आरोप आहे. उत्तर प्रदेशमधील बरेली इथल्या हिंसाचाराचा नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. आंदोलनादरम्यान जमाव बेकाबू झाला आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी जणांना अटक झाली आहे. राजस्थानमधील अलवरमध्ये खुनाच्या घटनेवरून मोठा गोंधळ निर्माण झालाय. अन्य समाजामधील लोकांनी मारहाण करून हत्या केल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलाय. सिर तन से जुदा असे नारे देत हत्या करण्यात आल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलाय. गँगस्टर डी के रावला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. खंडणी उकळण्याच्या आरोपाखाली डी के रावला अटक करण्यात आलेली होती. मात्र डी के रावला गँगस्टर असल्यामुळे खोटा आरोप करत त्यांना अटक करण्यात आल्याचा आरोप डी के राव याच्या वकिलानं केलेला आहे. या प्रकरणामध्ये पुढील सुनावणी तेरा ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता आहे. सांगली पोलिसांनी बनावट नोटा तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करून त्यांच्याकडून एक कोटी दहा लाख रुपये रकमेच्या पाचशे आणि दोनशे रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. तर या रॅकेटचा मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार याच्यासहित चौघांना अटक केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. सर्वसामान्य नाशिककर गुन्हेगारीमुळे त्रस्त झालेले आहेत. या गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी पोलिसांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. उल्हासनगरातील रहिवासी क्षेत्रामध्ये फटाक्याच्या गोदामावर कारवाई करण्यात आली आहे. विना परवाना तसंच कोणत्याही सुरक्षेच्या विना रहिवासी भागामध्ये फटाक्यांचा साठा ठेवल्या प्रकरणामध्ये कॅम्प चारच्या भाजी मार्केट परिसरामध्ये उघड झालं. विठ्ठलवाडी पोलिसांनी फटाक्याच्या गोदामावर कारवाई करत दोन लाख नऊ हजारांचे फटाके जप्त केले. देवनार डम्पिंग रोड लवकरच आता उजळणार आहे. Mumbai महापालिकेनं इथे हाय मास्ट दिवे लावलेले आहेत. इतर वीस खांबांवरील दिव्यांची दुरुस्ती केलेली आहे. त्यामुळे हा सर्व परिसर लवकरच प्रकाशमय होणार आहे. पालघरमध्ये मूलभूत सोयी सुविधांचा बोजवारा उडाल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळालं. वयोवृद्ध महिलेला घेऊन एक ते दीड किलोमीटर पायपीट करावी लागते. पाकिस्तानमध्ये गाझाच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे. तहरीक ए लबेक यांनी आंदोलन केलेलं आहे. यामध्ये लाहोरसह अनेक शहरांमध्ये हिंसाचार उफाळून आलाय. यामध्ये पोलिसांच्या गोळीबारामध्ये अनेक जण जखमी झाले. ऐन दिवाळीच्या तोंडावर खंडित गॅस पुरवठ्याच्या निषेधार्थ कोल्हापुरामध्ये नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. कोल्हापुरातील संभाजीनगर परिसरामध्ये संदीप गॅस एजन्सी यांच्या मार्फत होणारा गॅस पुरवठा गेल्या अनेक दिवसांपासून खंडित झाला होता. त्यामुळे महिलांसह नागरिकांनी अचानक आज रस्त्यावर उतरत गॅस टाक्या रस्त्यावर ठेवून रास्ता रोको केला. वाशिम तालुक्यामध्ये पिकं नुकसानीच्या भरपाईच्या याद्या अपूर्ण आहेत. चौऱ्याऐंशी गावांपैकी पन्नास गावांच्या याद्या अर्धवट आहेत, तर पस्तीस गावांमध्ये कामच सुरू झालेलं नाहीये. बँक खातं क्रमांकासहित यादी न तयार झाल्यामुळे शासनानं दिलेल्या दिवाळीपूर्वी मदतीच्या आश्वासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. चंद्रपूरच्या जिवती तालुक्यामध्ये पिकांचं अतोनात नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेनं दीपक चटप यांच्यासहित तालुका कार्यालयामध्ये धडक दिलेली आहे. कागदपत्रांच्या त्रुटी असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचे सातबारा रद्द करण्याचे आदेश द्यायला तहसीलदारांनी सुरुवात केली आहे.